खरं म्हणजे शंकर बाबांनी मगाशी दोन शब्द म्हटले, तो शंकर बाबा मेरे भी दो शब्द है. जब तक है आम जनता का साथ, तब तक काम करेगा ये आपका एकनाथ. मैंने भी आपकी बहुत स्टोरी पढ़ी पढ़ी है. तुमची माहिती मी घेतली खूप. अगदी काही नसताना गरिबांसाठी काम करणं आणि त्यामुळे सरकारने तुमची शिफारस केली आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी तुम्हाला पद्मश्री दिलं, ही देखील मोठी गोष्ट आहे. आणि हेही मी सांगतो, चाहे रास्ते में आ जाए कितने कांटे या कंकर, मेरे पीछे खड़े रहेंगे आप जैसे कई शंकर. दादा, थोडं मी पण आठवले साहेब जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा थोडं थोडं फायदा होतो मला त्यांचा.